नमस्कार, मी हाके डॉक्टर आपले सर्वांचे स्वागत करतो आणि आज आपल्याकडे एक पेशंट आलेले आहेत सारिका जगताप म्हणून. त्यांना बऱ्यापैकी स्किनचा प्रॉब्लेम होत आहे. त्यांचा अनुभव ऐकूया आपण त्यांच्या शब्दामध्ये. बोला सारिका ताई.
मी सारिका जगताप. लय ठिकाण दाखवलं मी लातूर पस्तोर, पण हा काही द- फरक नाही. इथला पत्ता भेटला, इथं दाखवलं तर सहा महिन्यात सगळे हातपाय सगळे नीट झाले.
आधी त्रास काय काय होता तुम्हाला?
अशा भेगा पडायच्या, पूर रक्त असं यायचं, खाजवायचं, नुसतं खाजवायचं. लय ठिकाण दाखवलं पण फरक नव्हता. मग इथला पत्ता भेटला तर इथं दो दोन चार वर्ष त्रास होता.
किती दिवस त्रास होता तुम्हाला आधी इकडं अंबाजोगाईमध्ये? चार वर्ष त्रास होता आणि मग नंतर तुम्ही माझ्याकडे ट्रीटमेंट घेतली.
हो.
बरं, तुमचा अनुभव कसा आला की एक सहा महिन्याची तुम्ही ट्रीटमेंट घेतली, त्यामध्ये बदल काय काय आले?
काही नाही, पुन्हा खाजवलं नाही, काही नाही, भेगा पडल्या नाहीत, काही नाहीत.
जखमा भरून आल्या सगळ्या?
भरून आले सगळ्या.
बरं, आता आज तुम्ही जी भेटायला आलात तर तुम्ही स्वतःसाठी आलात का कोणासाठी आलात?
आता नाताला घेऊन आले माझ्या, खाजवायले अंग त्याचं खूप म्हणून लाल झाले.
ठीक आहे, धन्यवाद.